kharip pikvima 2024साठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याच्या हिशांची दिली जाणारी कंपनीला रक्कम ही निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जवळपास 2555 कोटी रुपयांची निधीची तरतूद करून त्याबद्दलचा शासन निर्णय व त्या जो काही निधीची तरतूद करण्यात आलेली आहे ते कंपनीला अदा करण्यात आलेली आहे, कंपनीला देण्यात आलेली आहे. याचबरोबर आता या कंपनीच्या मार्फत काही जिल्ह्यांसाठी या अगोदरच विम्याचे वितरण सुरू झालेले आहे. नेमकं हे वितरण कोणत्या जिल्ह्यांसाठी किती वितरण करण्यात आलेले आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. यामध्ये जवळपास 29 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये कोणत्या ट्रिगर मार्फत हा विमा वाटप केला जाणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना, कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यांना नेमकं या निधीमध्ये वाढ होणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. यामध्ये आता जवळपास 2555 कोटी रुपयांचा निधी नेमका वितरण करण्यासाठी मंजूर करून देण्यात आले आहे. त्यामध्ये 2023चा खरीप विमा व रब्बी विम्याचा समावेश आहे. त्यामध्ये आता 2024च्या खरीप विम्यासाठी 2360 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला आहे. त्यामध्ये सर्वाधिक रक्कम महाराष्ट्रातील मराठवाडा विभागासाठी आहे. त्यामध्ये मराठवाडा विभागासाठी 1760 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आले आहे. त्यामध्ये आता थोडक्यात पाहूयात नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी आणि कोणत्या ट्रिगर मार्फत हा वितरण केला जाणार आहे. यामध्ये सर्वाधिक मराठवाडा विभागामधील परभणी जिल्ह्यातील सर्वाधिक विमा वाटप करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत सर्वाधिक विमा म्हणजे 426 कोटी 95 लाख रुपयांचा विमा मंजूर करून देण्यात आलेला आहे. 297 कोटी रुपयांचा 25% अग्रिम पीक विमा ह्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. त्यामध्ये वैयक्तिक क्लेम जे शेतकरी केले आहेत त्यामध्ये 101 कोटी 90 लाख रुपयांचा विमा हा वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना, त्याचनंतर यील्ड बेसवरती जो विमा दिला जातो त्यामध्ये 27 कोटी 77 लाख रुपयांचा विमा वितरित केला जाणार आहे. त्यामध्ये एकंदरीत हे सर्व मिळून 426 कोटी 95 लाख रुपयांचा विमा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. नांदेड जिल्ह्यासाठी जवळपास 357 कोटी 21 लाख रुपयांचा विमा एकंदरीत मंजूर करून देण्यात आलेला आहे. एकूण त्या 245 कोटी 59 लाख रुपयांचा निधी 25% म्हणजे अग्रिम स्वरूपात वाटप केला जाणार आहे. त्याचनंतर स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार जो विमा दिला जातो त्यामध्ये 102 कोटी 62 लाख रुपयांचा विमा हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार जो दिला जातो तो 102 कोटी रुपयांचा, एकंदरीत 357 कोटी 21 लाख रुपयांचा विमा ह्या नांदेड जिल्ह्यासाठी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. यामध्ये वाढ होऊ शकते. त्याचनंतर जालना जिल्ह्यासाठी एकंदरीत एकूण 263 कोटी 40 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आले आहे. त्यामध्ये 196 कोटी 95 लाख हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुसार वाटप केला जाणार आहे. त्याचनंतर 66 कोटी जे काही यील्ड बेसवरती विमा पीक कापण्याअंती मंजूर करून देण्यानंतर जालना जिल्ह्यांचीही यामध्ये वाढ होऊ शकते. त्याचनंतर आता हिंगोली जिल्ह्यांचा एकंदरीत एकूण विमा 181 कोटी 50 लाख रुपयांचा विमा, त्यामध्ये अग्रिम स्वरूपात 154 कोटी 36 लाख 25% अग्रिम, त्याचनंतर वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 26 कोटी 68 लाख रुपयांचा विमा हा हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये लातूर, आता यामध्ये नंतर लातूरचा समावेश होय. त्यामध्ये लातूर जिल्ह्यांचा मागील काही दिवसापासून विमा वितरित केला जात आहे. त्यामध्ये येथे आता आपल्याकडे या आकडेवारी उपलब्ध नाही आहे. त्याचनंतर आता छत्रपती संभाजीनगर यामध्येही वाढ केली जाऊ शकते. आता मंजूर आहे त्यामध्येही वाढ केली जाऊ शकते. मात्र आता उपलब्ध असलेला निधी म्हणजेच 88 कोटी 21 लाख रुपयांच्या निधीपैकी वैयक्तिक क्लेम केलेल्या निधीमध्ये 83 कोटी 38 लाख रुपयांचा निधी वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगरमधील दिला जातो. त्यामध्ये आता यील्ड बेसवरती जो पीक कापणी आणि ती नुसार दिला जातो तो 4 कोटी 83 लाख रुपयांचा निधी छत्रपती संभाजीनगर, एकंदरीत 88 कोटी 21 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर यासाठी दिलेला आहे. त्यानंतर आता बीड जिल्ह्याचा समावेश होतो. त्यामध्ये 616 कोटी मंजूर करून देण्यात आले आहे. त्यामधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार 212 कोटी 76 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. यील्ड बेसवरती विमा दिला जाऊ शकतो याबद्दल अद्याप देखील स्पष्ट झालेले नाही. त्याचनंतर आता धाराशिव जिल्ह्यासाठी जो काही विमा दिला जातो त्यामध्ये वाढ करण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामध्ये साधारणतः 212 कोटी 76 लाख रुपयांचा विमा हा वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना धाराशिव जिल्ह्यातील दिला जाऊ शकतो. त्याचनंतर आता बुलढाणा जिल्ह्याचा समावेश होतो. आता येथे मराठवाडा विभाग संपलेला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यांचा थोडक्यात माहिती घेऊया. त्यामध्ये 2023चा सुद्धा विमा दिला जाऊ शकतो. त्यामध्ये रब्बी व खरीप हंगाम यासाठीचे विमा मंजूर करून देण्यात आलेले आहे. त्यामध्ये आता 2024मध्ये 144 कोटी रुपयांचा निधी स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार हा बुलढाणा जिल्ह्यासाठी वितरण करण्यासाठी मंजूर करून देण्यात आले आहे. त्याचनंतर अमरावती जिल्ह्यासाठी जवळपास वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 50 कोटी आणि यील्ड बेसवरती पीक कापणी आणि प्रयोगांती जे दिला जाणारा विमा 10 कोटी, एकंदरीत 6 कोटी रुपयांचा अमरावती जिल्ह्यासाठी. त्याचनंतर अकोला जिल्ह्यासाठी जो विमा मंजूर करून देण्यात आलेला आहे तो वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांसाठी 66 कोटी 60 लाख रुपये निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेले आहे. त्याचनंतर वाशिम जिल्ह्याचा समावेश होतो. बेसवरती दिला जाणारा विमा 10 कोटी 74 लाख रुपयांचा विमा दिला जाणार आहे. नेमकं यामध्ये आता कोणते मंडळ पात्र आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना मिळतोय हे कंपनी ठरवेल आणि वैयक्तिक क्लेम आणि ज्यांचे जे क्लेम केलेले आहे स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार ज्यांना मिळून जाईल. आणि यामध्ये यांची सविस्तर माहिती कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत जे उपलब्ध झाली मंडळानिहाय माहिती दिली जाईल. त्यामध्ये आता जेही ज्यांना मंजूर झालेले आहे त्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. काही जिल्ह्यांना हा विमा येत आहे.
तो 25% अग्रिम व जे काही आपण माहिती देत आहोत, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, वैयक्तिक क्लेम, यील्ड बेसवरती जे ट्रिगर बसतात त्याप्रमाणे वाटप केलं जात आहे. त्याचनंतर आता आपण यवतमाळ जिल्ह्यांचा मागील 2 महिन्यापासून हा यवतमाळ जिल्ह्यांचा थोड्याफार प्रमाणामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचनंतर आता नागपूरचाही समावेश आहे. त्यामध्ये वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 66 कोटी 55 लाख रुपयांचा विमा, त्याचनंतर यील्ड बेसवरती पीक कापणी आणि प्रयोगांती 11 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर वर्धा जिल्ह्याचा समावेश होतो. वर्धा जिल्ह्यामध्ये एकंदरीत 115 कोटी 90 लाख रुपयांचा विमा मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 115 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे आणि पीक कापण्याअंती म्हणजे यील्ड बेसवरती 71 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याबरोबरच गडचिरोलीचा समावेश होतो. त्यामध्ये 5 कोटी 40 लाख रुपयांचा विमा मंजूर करून देण्यात आला आहे. त्यामधील 3 कोटी वैयक्तिक क्लेम करणाऱ्या आणि पीक कापण्याअंती प्रयोगांती यील्ड बेसवरती दिला जाणारा विमा 2.5 कोटी, अशा पद्धतीचा विमा गडचिरोलीसाठी आहे. एकंदरीत 5 कोटी 40 लाख रुपयांचा विमा. सातारा जिल्ह्यासाठी 4 कोटीचा विमा मंजूर करून देण्यात आला आहे. त्यामध्ये वैयक्तिक क्लेमसाठी सर्व रक्कम दिली जाणार आहे. त्याचनंतर सांगली जिल्ह्यांचा समावेश होतो. तोही यील्ड बेसवरती पीक कापणी प्रयोगांती जे नुकसान होतं त्यासाठी दिलेलं आहे. त्यामध्ये 2 कोटी 78 लाख रुपयांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यांचा समावेश होतो. रत्नागिरी जिल्ह्यासाठी यील्ड बेसवरती दिला जाणारा पीक विमा 1 कोटी 57 लाख रुपये. त्याचनंतर ठाण्यासाठी 7 कोटी यील्ड बेसवरती पीक कापणी प्रयोगांती दिला जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश होतो. एकूण 8 कोटी रुपयांचा विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 7 कोटी व यील्ड बेसवरती पीक कापणी प्रयोगांती 1 कोटी अशा पद्धतीने दिलं जाणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे जिल्ह्याला वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 3 कोटी, एकंदरीत 3 कोटी माहिती आलेली आहे. त्यानंतर आता नंदुरबार जिल्ह्यांचा समावेश होतो. नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना 5 कोटी 5 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर यील्ड बेसवरती दिला जाणारा विमा 3 कोटी, अशा एकंदरीत 8.5 कोटी रुपयांचा निधी हा नंदुरबार जिल्ह्यांसाठीची माहिती आलेली आहे. अशा पद्धतीने थोडक्यात माहिती कोणत्या जिल्ह्यांसाठी कोणत्या ट्रिगर मार्फत किती रक्कम दिली जाणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर तुम्हाला ही माहिती अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या.